नमस्कार, मी आशा माळी, Swasha Investment. आम्ही 2000 सालापासून या गुंतवणुकीच्या क्षेत्रात काम करतोय. तुमच्या पैशाला कमावून पैसे वाढवतो. आज आपण खूप खास गेस्टला बोलवलेलं आहे, जे आपण मागच्या आमच्या पॉडकास्ट मध्ये पण शेअर केलं होतं की आता खूप लग्नाचा सीझन चालू आहे, नुकताच काही लग्न झालेत, काही होऊ घातलेत, तर यांच्यासाठी खूप खास गेस्ट आहेत, त्यांची मी ओळख करून देते तुम्हाला. आपल्यासोबत आज खूप सुंदर जोडी आहे, निकिता देसाई आणि वैभव देसाई. तो तुम्ही तुमची ओळख करून द्या.
नमस्कार, मी निकिता देसाई, मी नोकरी करते.
नमस्कार, मी वैभव देसाई. मी एका फार्मा कंपनीमध्ये काम करतो.
बर, आता महत्वाचं सांगायचं असं की मी निकिता मॅमना विचारेन की तुम्हाला जेव्हा आता I think 6 महिने झाले लग्नाला आणि आपण 2-3 महिन्यापूर्वी भेटलो, म्हणजे लग्नाला नुकतीच 2-3 महिने झाले आणि तुम्हाला काय वाटलं आम्हाला भेटावं किंवा स्वशा फॅमिली तर ऑलरेडी तुम्ही गेली 15 वर्ष फॅमिली कनेक्ट आहात, म्हणजे तुमच्या सासऱ्यांपासून आम्ही
हो. हो. हो.
हो.
हो.
ओळखतो, तर तुम्हाला काय वाटलं की आवर्जून स्वशाला जाऊन भेटावं?
आमचं नुकतंच लग्न झालं. मग त्यामधून थोडं आम्ही डिस्कशन केलं. त्यामध्ये असं लक्षात आलं की आपल्याला पुढे जाऊन फायनान्शियली सिक्युअर व्हायला पाहिजे. मग ते आपण कसं गुंतवणूक करायची ह्या दृष्टीने आम्ही तुमच्याकडे भेटायला आलो.
म्हणजे आपण असं म्हणूया की बाबा काही आरोग्याबद्दल असेल तर आपण डॉक्टरांना भेटतो किंवा काही कायदेशीर सल्ला हवा असेल तर आपण वकिलांना भेटतो.
हो.
तर जेव्हा फायनान्शियल काही गोष्टी तुम्हाला वाटल्या की या गोष्टी डिस्कस केल्या पाहिजेत किंवा याबद्दल जाणून घेतलं पाहिजे, तर ते एक्सपर्ट कडून जाणून घेतलं पाहिजे आणि तेव्हा तुम्हाला नक्की स्वशाची आठवण आली.
हो.
So thank you for that. आता मी दुसरं असं म्हणेन की जेव्हा आता तुमचा संसार सुरू झालेला आहे, म्हणजे गेली 6 महिने तुम्ही प्रॅक्टिकली त्या गोष्टी करताय, तर यामध्ये दोघांच्या मध्ये जास्त नियोजन कुणाचं असतं?
हो.
परफेक्ट नियोजन कोण करतं?
नियोजनाचं असेल ते नियोजन मीच करतोय. आणि म्हणजे असं की आपल्याला माझ्याकडे आता ज्यावेळी आमचं पेमेंट होतंय, दोघांचं पेमेंट, त्यावेळी आमचं असं ठरतंय की किती आलं पेमेंट आणि आपण किती कुठं खर्च करावा, किती खर्च करावा आणि आपण की काय शॉपिंग असेल आपली, खरेदी असेल, काय असेल ते आपण एवढे एवढे पैसे आले माझ्याकडे की मी एवढे एवढे पैसे बाजूला काढून मी आता आपल्या पेमेंटच्या पूर्ण म्हणजे 10-20% आपल्याकडे तरी जास्त आपण बाजूला काढले तर.
शॉपिंग कोण जास्त करतं?
Shopping obviously ladies.
Okay, हा, बर,
<laughs> ते काय नाही, ते ते पण आमचं म्हणजे असं प्लॅनिंग असतं की शॉपिंग करायचं याचा अर्थ की पैसे भरपूर खर्च होणार, कोण कशाचीही शॉपिंग असू दे पैसे खर्च होणार.
हा, बर,
त्यासाठी आपल्याला पैशाचं पहिला नियोजन करायला पाहिजे मग आपल्याला किती पैसे आहेत, मग आपण किती पैसे बाजूला काढायचे आहेत, मग आपण आणि आपल्याला खर्च शॉपिंग करायचं याचा शॉपिंग आहे की आपला वेस्ट ऑफ मनी येतो.
ओके, बर, बरोबर.
म्हणजे आपल्याला पण ते करायलाही पाहिजे आणि आपल्याला बाकीचा खर्च आहे.
बरोबर. म्हणजे गरज ओळखायची आणि मग त्या गरजेनुसार त्या पैशाचं नियोजन करायचं.
हो.
हा.
बरोबर ना?
होय होय.
खूप चांगल्या गोष्टींची सुरुवात करताय तुम्ही आणि नक्कीच तुम्हाला कळेल की बाबा काय गोष्ट लागणार आहे किंवा काय आता आपण इमर्जन्सीमध्ये घ्यायची आहे, काय नंतर घेऊ शकतो.
होय.
म्हणजे हे जेव्हा कळतं ना तेव्हा तुमचं आपोआप प्लॅनिंग परफेक्ट होतं. आणि जसं मगाशी तुम्ही म्हणतात की पैसे बाजूला आम्ही काढतो, तर मी सांगेन तो खूप बेसिक फॉर्म्युला आहे.
होय.
म्हणजे तुमचा इन्कम वजा तुमचं सेव्हिंग आणि इक्वल टू तुमचा खर्च, हा तुम्ही जर फॉर्म्युला आयुष्यावर वापरला ना तर तुमची वेल्थ ग्रोथ झाल्याशिवाय राहणार नाही. इतकं ते क्लिअर आहे. आता मी थोडंसं असं म्हणेन की लॉंग टर्मच्या दृष्टीने काय विचार केलाय, तिथं काय तुम्ही सांगाल?
आता आपण लॉंग टर्मला आपल्याला मेडिकल इमर्जन्सी येऊ शकते किंवा आपली फॅमिली एक्सपांड झाली की त्याचे खर्च वाढतात.
बरं.
मग त्यासाठी आपण तेवढं फायनान्शियली स्टेबल किंवा तेवढं आपला सक्षम असायला पाहिजे.
बरोबर. बरोबर.
त्यासाठी आपण आतापासूनच त्याची सुरुवात करायला पाहिजे.
बरोबर. हा एकदम मुद्दा योग्य आहे की जेणेकरून काय इमर्जन्सी येतात किंवा पुढे जाऊन तुम्ही प्रेग्नन्सी असेल, डिलिव्हरी असेल, या गोष्टींचे खर्च वाढतात. तर काही खूप चांगले ऑप्शन असे रेग्युलर मेडिक्लेम मध्ये आहेत, जेव्हा तुम्ही सुरुवातीला 1-2 वर्षाचं प्लॅनिंग करता तर त्यामध्ये तुम्हाला बाळाचं कव्हर असतं किंवा डिलिव्हरी चार्जेस मिळतात. तर हे बेनिफिट्स आता प्लॅनिंग करून घेतले तर आपल्याला तो खर्च आपल्या खांद्यावरचा दुसऱ्या म्हणजे कंपनीकडून आपण मिळवू शकतो. आता हे झालंय, जेव्हा तुम्ही फॅमिली हेड आहे किंवा तुम्ही आता कुटुंबाचे मेन हे झालेले आहात, तर इथं तुम्हाला काय जबाबदारी वाटते नेमकी, तर तुम्ही कसं ते हे कराल?
हो. जबाबदारी म्हणलं की आता आता सुरुवातीला मी पहिला एकटा होतो, त्यामुळे एवढं काय जास्त वाटत नव्हतं.
बरोबर.
आता माझ्यावर जबाबदारी आल्या, माझ्या बायकोची जबाबदारी आल्या. अजून एक वर्ष मग आमचं फॅमिली प्लॅनिंग होईल, त्यानंतर म्हणजे बाळाचं होईल, त्याची जबाबदारी माझ्यावर आली.
बरोबर.
त्यामुळे असंच म्हणाले की आता समजा मी आहे नाही, माझ्यानंतर माझ्या फॅमिलीसाठी की फॅमिली चांगली राहिली पाहिजे, ती पुढं म्हणजे ऐशोआराममध्ये राहिली पाहिजे, असं माझी एक इच्छा आहे.
बरोबर.
आणि मग त्यासाठी मी पॉलिसी जी माझी चालू आहे आणि आता माझी SIP चालू आहे, ती मी गुंतवणूक चालू केली आहे, त्यामध्ये त्यात मी पडलोय. आणि माझ्या आता म्हणलं तर पॉलिसी मला चालू करायची आहे, त्यानंतर मी हळूहळू स्टेप बाय मी त्यात जाईल पुढे.
बरोबर. बरोबर. म्हणजे इन्कम रिप्लेस जो आहे, म्हणजे आता तुम्ही जेव्हा दोघं नोकरी करताय गेली 4-5 वर्ष जे असेल आणि पुढे जेव्हा 20 वर्ष नोकरी कराल तर त्या नोकरीमधून येणारा जो इन्कम आहे तो सेक्युअर करणं खूप गरजेचं आहे.
हो. हम्म.
म्हणजे दोन प्रकारच्या इन्व्हेस्टमेंटच्या गोष्टी असतात, एक म्हणजे सेक्युअर आणि दुसरं म्हणजे ग्रोथ. तर सेक्युरिटीच्या बाजूने ॲज अ फॅमिली हेड म्हणून तुम्ही त्यांची नैतिक जबाबदारी जी सेक्युअर करणं, म्हणजे त्यांचं लाईफ सेक्युअर करणं ही तुमची नैतिक जबाबदारी आहे आणि तो विचार करताय तो खूप योग्य आहे.
हो.
दुसरं महत्वाचं असं आहे की जिथे ग्रोथची बाजू येते, जिथे ज्या जुन्या ट्रेडिशनल ज्या गोष्टी आहेत मगाशी आपण बोललो त्याप्रमाणे, तिथं काय तुम्हाला नेमका फरक वाटतो?
हो. जसं की जुन्या म्हटलं तर FD किंवा बँकिंग आपण बॅलन्स ठेवलं, सेव्हिंग्स वगैरे, तर त्याला कमी रिटर्न्स आहेत.
हो हो. बरोबर.
त्यापेक्षा आपण जर म्युच्युअल फंड्स किंवा SIP असे वेगळे हे केले तर त्याच्यातून आपल्याला जास्त रिटर्न्स आहेत.
बरोबर बरोबर.
त्या चांगले आहेत FD किंवा ह्याच्यापेक्षा तिथं कमी पैशात आपल्याला जास्त रिटर्न्स आहेत.
हा मुद्दा खूप महत्वाचा आहे की जिथे ऍज अ जेव्हा आपण 2025 मध्ये या गोष्टी बोलतो आणि तुमच्या पुढचं जनरेशन ही 2030-40च्या पुढे असेल, तर खूप महत्वाचं आहे की स्मार्टली विचार करणं आणि या स्मार्ट ऑप्शन्स मध्ये त्या गोष्टी मोडतात की जिथे तुम्ही तुमच्या पैशांची पण ग्रोथ झाली पाहिजे. म्हणजे महागाईचा दर जसा वाढतो तसे तुमचे पैसे वाढले पाहिजे.
हो.
नाहीतर रेग्युलर ट्रेडिशनल मध्ये जेव्हा तुम्ही गुंतवणूक कराल तर तुमची अशी पैशांची ग्रोथ कमी होईल पण महागाई वाढेल आणि तिथे तो ताळमेळ बसणं बंद होईल.
हा.
मग मुलांचं एज्युकेशन असेल किंवा तुमच्या पुढच्या फॅमिली फंड बद्दल असेल, कारण प्रायव्हेट जॉब्स आहेत तिथं पेन्शन मला आता गव्हर्नमेंटला पण नाहीये,
हो.
हो.
नाही.
तर त्या फॅमिली फंडसाठी सुद्धा नियोजन करणं गरजेचं आहे. आणि हे प्रत्येक आयुष्याच्या टप्प्यावर आहे. आता आपण सुरुवातीला बोलतोय, अजून जेव्हा आपण 30च्या टप्प्यामध्ये जाऊ तर फॅमिली तिघांची असेल,
हो.
हो.
पुढे जाऊन ती चौघांची असेल, तर ज्या त्या टप्प्यावरती जे काही लागणार आहे किंवा ज्या तुम्ही विचार करणार आहात तर नक्कीच आपण एकत्र राहून करणार आहोत आणि ती वेल्थ ग्रोथ करणार आहोत. बोला ना.
आता जसं आम्ही आता दोघंच आहे, तर आपले आता आमचे खर्च कमी आहेत. पुढे जाऊन फॅमिली एक्सपांड झाली की खर्चही वाढणार.
बरोबर.
आतापासून जर आम्ही इन्व्हेस्ट केले तर आपले पुढे जाऊन आपल्याला त्याचे रिटर्न्स मिळणार आहेत.
बरोबर.
त्यामुळे पुढे आपण सिक्युअर असणार आहे.
बरोबर.
आपल्याला पुढे जे काही आपल्याला खर्च करायचं आहे किंवा काही घ्यायचंय तिथं आपण ते घेऊ शकतो. त्यासाठी वेट नाही करायला लागत.
बरोबर. बरोबर. तर हे खूप गरजेचं आहे आणि मी असं म्हणेन की सुदैवाने दोघं तुम्ही खूप योग्य मार्गाने विचार करताय आणि ते विचार तुमचे एकत्र येऊन जुळतात आणि त्याला दिशा मिळते. आणि त्यासोबत तुमची स्वशा आमची जी टीम आहे तुमच्यासोबत नेहमीच असणार आहे, जेणेकरून प्रत्येक टप्प्यावर तुमची वेल्थ ग्रोथ देणं असेल किंवा सेक्युअर करणं असेल आणि त्या अनुषंगाने तुमची भरभराटी हो, तुमची अशीच प्रगती होय, आमच्या शुभेच्छा. आज तुम्ही आलात आणि तुमच्या खूप चांगल्या गोष्टी शेअर केल्या तुम्ही, ज्या फ्युचरच्या दृष्टीने खूप फायदेशीर ठरतील. So thank you so much.